रामराव पवार नगर येथील रोडचे दुरअवस्था, त्वरित लवकरात लवकर हा खड्डा मुजवण्यात यावा ही त्या वार्डाचे भावी नगरसेवक फिरोजभाई यांच्याकडे नागरिकांची मागणी होत आहे. हा, काय खड्डा किती दिवसापासून आहे?
खूप वर्षापूर्वी आहे. माझ्या घर आहे माझं सामने. मला मी रात पाळी आणि दिवस पाळी करतो. बायका पोरं घरात असते थोडक्यात, कारण की मला हे आहे ना घाण आहे ना, मला खपत नाही. रोज उठून पाणी कोण काढणार आहे ती?
बरं, हा खड्डा किती दिवसापासून आहे?
कंप्लीट बावीस वर्ष झाली ती.
बरं
जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मी आहे.
बरं, हा तुमची काय मागणी आहे खड्डा मुजवण्यासाठी?
खड्डा बुजवून
मुजवण्याचे फिरोज पठाण तर भरपूर कष्ट करतात, त्यांच्याबरोबर काय प्रॉब्लेम नाही, हे मान्य करतात ती. आता हे रस्त्यावर चिखल जाताना बायका बिका घसरतात.
मग आता तो खड्डा मुजवण्यात यावा अशी मागणी आहे.
खड्डा मुजवा त्या मुजवणार
मुजवण्याची मागणी आहेच की आमची. आता फिरोज पठाण भाई आहे तोपर्यंत आम्ही आहे.
मुजवण्याच पाहिजेच.
किती दिवसापासून खड्डा आहे?
त्याच्यात आता झालेच, आता त्याला बरेच वर्ष झाले, आता चार पाच वर्ष झाले ते खड्डा चालला नाही खड्डा.
बरं, आता काय मागणी आहे तुमची? मागणी काय आहे?
मग फिरोजभाईंनी आमची विनंती करावी, ते खड्डा मुजवावा,
यापासनं बी खड्डा आहे ना, ते मी खड्डा हिथनं बी पाणी
हां,
आम्हाला व्यवस्थित देणे करून.
बरं, त्याच्यामुळं काय अपघात वगैरे?
हे आणि फिरोजभाईंबद्दल आम्हाला काही नाही, आमच्या फिरोजभाई आमच्या पाठीशी आहेत.
बरं, आणि खड्ड्यामुळं ॲक्सिडेंट वगैरे काय?
हां, होते, बायका पडत्यात, गाड्या पडत्यात तिथनं खड्ड्यातनं, एखाद्याचा अपघात होतो, कोणाचा काय, त्याच्याबद्दल आमची विनंती आहे फिरोजभाईंना, ते आमचा हा खड्डा मुजवून देणे.
होतच की, बायका पडत्यात वगैरे पडत्यात ती.
जवळ वर्षानुवर्ष हा असाच खड्डा आहे आणि हा लवकरात लवकर खड्डा मुजवून व्यवस्थित रस्ते झाले पाहिजेत.
मग आता तुमची मागणी काय आहे? म्हणजे रात्रीचं वगैरे येताना?
रात्रीचं वगैरे येताना टू व्हीलरवरनं लेडीज वगैरे पडतात, कितीतरी अपघात इथं भरपूर झालेले आहेत. तर ह्या लवकरात लवकर हा ह्यांनी दक्ष हे घ नगरपालिकेने यांनी ही घेतली पाहिजे, काय काळजी करून काळजी घेऊन त्यांनी लवकरात लवकर रस्ता दुरुस्त करावा, करण्यात यावा.